नाही, आम्ही आमच्या सोयीनुसार केलं. आम्ही म्हणजे तुम्हाला सांगतोय, लग्न असं होईल आम्हाला कुणाला माहीत नाही किंवा आम्ही फक्त आमच्या सोयीनुसार लग्न केलं, बाकी काही नव्हतं.
हं, हं. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे फार स्वार्थपणानं लग्न केलं.
बरोबर.
सोयीनुसार म्हणजे आता जसं आमचे येणारे पाहुणे, त्यांची आमची गावामध्ये सोय होऊ शकते हे आम्हाला माहिती आहे, कारण की घरचेच पाहुणे भरपूर राहतात, त्यांच्या गरजा वेगळ्या राहतात, आपण कसंही ॲडजस्ट करून घेतो, पण त्यांना गडचिरोली, त्यांना गडचिरोली म्हणजे मग त्यांना येण्या जाण्यासाठी किती वेळ लागतो, तयारी करायला किती वेळ लागतो घरच्यांना.
हो, हो. बरोबर. बरोबर. हो, हो, हो. बरोबर, बरोबर. ओके. हां, हां, हां.
हा मुहूर्त काढून पडला नाही लग्न की पंडिताकडे गेलं की 11:30 वाजता.
नाही, नाही. बरोबर.
सोयीनुसार दुपारी 12 वाजता लग्न झालं म्हणजे कसं जेवण करायला वेळ मिळतो.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट समजा येणारे जे आमचे काही नातेवाईक किंवा पाहुणे आहेत, जास्तीत जास्त परिसर फार तर फार नागपूर, म्हणजे नागपूरहून सकाळी निघाले 7-8 वाजता 10-11पर्यंत येतात, त्यांना लग्न मिळतं.
हं. बरोबर. हं, हं.
चंद्रपूर 2 तास, हा आमचा पट्टा.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे दुपारी 12 वाजता पंडिताकडे नाही. तारीख शेवटी तारीख काढली पण वेळ नाही, दिवसाला यासाठीच ठेवलं.
आणि लग्न हा दिवसाचाच होता ना, लग्न दिवसालाच ठेवला होता.
दुसरी गोष्ट संध्याकाळचं ठेवलं तर हे आमचे जे सगळे परिवार आहेत ते पण बिझी होतात.
हो, हो. हां. बरोबर.
शेताकडे ठेवलं म्हणजे संध्याकाळ झाली सर्वांना येणं, आम्हाला सांगायची गरज नाही की चला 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 चला.
बरोबर. हं, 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 हं.
5:30 वाजेपर्यंत पूर्ण खाली झालं होतं, ऑटोमॅटिक खाली झालं, कारण की सर्वांना घरी घरी यायचं.
बरोबर, बरोबर. हां. आणि नाही म्हणजे लग्नाच्या आदल्या 2-3 दिवसापासून आम्ही हे ऐकलं होतं, म्हणजे मी ऐकलं होतं खास करून की गावामध्ये 4-5 दिवस म्हणजे ज्या लग्नाचा जो मुहूर्त चालू झालेला आहे, म्हणजे जे दिवस चालू झालेले आहेत पाहुणे येण्याचे, त्या दिवसापासून गावात चूल पेटलीच नाही. त्या दिवसापासून गावात कार्यक्रमच चालू होते तुमच्या कार्यक्रमाचे, असं मी ऐकलं होतं.
नाही, त्याचं वेगळं कारण होतं.
हां, हां.
कारण वेगळं होतं की लग्न एकट्याने होत नाही आणि तुम्हाला जितके सगळे दिसत आहेत ना आजूबाजूला, यांना फार त्रास दिला आहे की म्हणजे तब्येती खराब होईपर्यंत त्यांनी काम केले.
नाही होत. अगदी बरोबर. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. बरोबर.
म्हणून हे झालं की एकदा आमच्या पत्नी आल्या
हां. हां, हां.
जसे पाहुणे चालू होतील, हे माता पत्नीचे कार्यक्रम झाला,
हं, हं, हं.
आपण इथे आपण लावू. आमचे भाऊ भेटले, वैभव भाऊ, त्यांना म्हटलं तुमच्या दुकानाचं लावून देऊ लाटकर रेस्टॉरंट म्हणून.
हो, आंबारे डेकोरेशन त्यांचंच का?
नाही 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 नाही, आभारे तिकडे होते, त्यांनी शेताकडे पाहिलं होतं, पण हे आमचे वैभव भाऊ जे आहेत
ते वेगळे आहेत. डेकोरेशन त्यांनी केलं होतं.
घरची घरची
त्यांनी हे सांभाळलं
पूर्ण लग्नाची अरेंजमेंट.
संपूर्ण व्यवस्था त्यांनी सांभाळली.
इथली व्यवस्था
असं, असं.
वैभव.
वैभव लाटकर त्यांचं नाव आहे. आणि कारण हे होतं की लग्नाच्या कामामध्ये पण त्यांना स्वतःचे सुद्धा कामं पाहावं लागत असतील.
हं, हं. बरोबर.
आम्ही त्यांना फार अडचणीत टाकलं होतं पहिल्यांदा, म्हणजे 6-7 महिने ते घराचे कामं होते, घराच्या कामानंतर लग्नाचे कामं होते, भरपूर कामं काढले होते, सगळे फार कामात होते.
बरोबर. बरोबर. हं, हं, हं.
तर मग ही एक इच्छा चालली की कामं बंद करायची किंवा कमी होते, सगळेजण एकत्र बसून जेवण करतात.
बरोबर.
कारण की ही आमची थोडीशी पद्धत आहे.
हो, पंगत जेवण.
जसे समजा आता भाऊ आहे, भाऊजी आले आमचे, हे उमरेडला राहतात, आले तर आम्ही सगळेजण तिथे जातो.
हो. बरोबर. अच्छा.
जर संध्याकाळी कधी ह्या घरी, कधी आमच्या काकांच्या घरी, कधी तिकडे, आम्ही इकडे तिकडे जाऊन
हम्म, हम्म. बरोबर.
लंचाकडे आहे, लंचाकडे.
गप्पा गोष्टी करत राहतो. आणि समजा आम्ही अशी व्यवस्था नाही केली, आमच्या गप्पा गोष्टी होणार नाही.
होणार नाही, होणार नाही. बरोबर.
हे गप्पा गोष्टीसाठी झालं. दुसरं आणखी याचा एक फायदा हा झाला की व्यवस्थेनुसार आम्हाला डोकेदुखी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कसं, त्यांना म्हटलं तुम्ही सांगा तयार आहे, आम्ही येतो, जेवण करतो, आम्हाला खाऊ घाला, तुमच्या हाताखाली तुमची पूर्ण व्यवस्था
बरोबर. बरोबर. ते प्रत्येकाने आपली आपली जिम्मेदारी घेतली होती.
घेतली होती. ते यायचे, मग त्यांना जेव्हा जेव्हा सोयीस्कर होतं, कारण की कामं सगळे चालू होते ना, कामं सकाळी घ्या, नाश्ता घ्या, दुपारी या, जेवण करा, संध्याकाळचं जेवण.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये पाहुण्यांना सुद्धा सोबत मिसळायला फार सोय झाली, कारण की आम्ही त्यांना घेऊन जात नव्हतो की बाबा चला चला जेवण करा, चला सांगून द्यायचं की जेवण तयार झालेलं आहे, सोयीनुसार जात होते, सोयीनुसार खात होते.
हो. हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळे तो व्यवस्था थोडीशी व्यवस्थित झाली.
मग आता हे जे पाहुणे विदेशातले जे आले होते आपल्या कार्यक्रमाला, जेवणासाठी यांच्यासाठी वेगळं काही करावं लागलं?
अरे त्यांना फार आवडतं जेवण, आपलं जेवण फार आवडतं त्यांना.
आपलं जेवण त्यांना आवडतं. हम्म.
आणि मुद्दामून समजा आमच्या भाऊंना विचारलं तुम्ही, आणि हे सुद्धा आमच्या पत्नीला सुद्धा इथलं जेवण फार आवडतं.
फार आवडतं.
आणि मग दुसरं हा आहे की जसं आपल्याकडचं जेवण आहे, ताजेपणा आहे, भाजीपाला आहे, तो कुठे कुठे भेटत नाही.
हो, ते विदेशात नाही मिळत.
समजा आपण म्हटलं आरण, आरण हा प्रकार तुम्हाला कुठल्याच हॉटेलमध्ये भेटत नाही.
हा हा. नाही मिळत, नाही मिळत.
पालक पनीर करून काय फायदा?
बरोबर, बरोबर.
जगातल्या कुठल्याही भारताच्या हॉटेलमध्ये जर तुम्हाला पालक पनीर भेटत नाही, काय फायदा?
बरोबर.
आरण बनवलं, बेसन बनवलं. आणि तसंही आम्ही दररोज हे खातो. दररोज दररोज फार मसालेदार खाल्लं असतं, आमचं पोट बिघडलं 10 दिवस.
आपण खातो, आपण खातो. बरोबर, बरोबर. बरोबर.
तर त्याच्यामुळे जे घरगुती जेवण आहे आम्ही तेच केलं होतं.
हम्म, हम्म. बरोबर.
एक दोन जे कार्यक्रम होते त्याच्यामध्ये थोडेसे पदार्थ होते, बाकीचं घरगुती जेवण, घरगुती कार्यक्रम केला आम्ही.
हम्म, हम्म.
म्हणजे असं नाही की पाहुणे आहेत किंवा लग्न आहे तर चला काहीतरी फार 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 करायचं. घरगुती शेतातलाच माल होता किंवा इकडून तिकडून बाजारातून आणलेलं जे आहे उपलब्ध आणा, स्वयंपाक बनवा, वालाची शेंगा बनवल्या कधी, आलू वांग्याची भाजी आहे.
बरोबर आहे. हम्म.
कारण काय काय बनवलं वैभव विसरून सुद्धा गेलो आपण.
हो, बेसन पाटोळी,
आम्ही यादीच बनवली होती, हो ना, पाटोळ्या बनवले,
पूर्ण मराठी जेवण होतं, आपल्या मराठी जेवण होतं पूर्ण मराठी जेवण.
आलू वांगा जेवण, डाळ वांग.
गावातलं जेवण होतं.
पूर्ण आपण जे जेवतो नेहमी ते तेच.
आम्ही जे गावात खातो तेच होतं. असं विशेष एकही पदार्थ बाहेरचा नाही.
बाहेर.
पनीर तर एकही नव्हतं, कारण पनीर गावात खात नाही तर त्यांना कशाला खाऊ, जे आम्ही खात होतो.
बिलकुल, बिलकुल.
आणि त्याच्यामध्ये हा होता विषय की त्यांना जमेल का नाही जमेल.
हम्म.
सर्वांना जमलं, सर्वांनी आवडीने खाल्लं.
बरोबर.
आणि ज्यांना नाही जमलं त्यांनी आपापली सुविधा केली.
केली केली.
काही लोक फक्त कढी आणि पोळ्या खाल्ल्या.
हम्म, हम्म, हम्म.
आता सर्वांची सुविधा होऊ शकत नाही.
नाही, बरोबर बरोबर.
एक दोन राहतात आणि त्यांनी सुद्धा मजेने केलं. एक मिनिट. हा, सपोर्ट सिस्टीम फार होती प्रत्येक ठिकाणी.
कारण की आता कशा शहरात एखादा म्हणजे एखादी माणूस शहरात गेल्यानंतर गावात तो थोडंसं दुर्लक्ष करतो, गावात रूढी परंपरा विसरून जातो. पण तुमच्या लग्नामुळे एक पुन्हा एकदा नव्यानं म्हणजे एक आमच्यासारख्या युवा वर्गांसाठी तो एक पुन्हा एक असा थोडा.
आम्ही तर फार मजेसाठी केलं. हा, आम्ही मजेत लग्न केलं, कारण की काही काही गोष्टी करायच्या होत्या.
बरोबर.
आमचं फार चर्चा झाली, असं नाही, आमचं मागच्या वर्षीपासून त्या चर्चा आहे, काय करायचं काय नाही करायचं.
हम्म, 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 हम्म.
आणि असं नव्हतं की फार मोठं लग्न दिसत होतं, पण फार खर्चिक लग्न होतं असं नव्हतं. आणि जिथे खर्च करायचा होता तो आम्ही आमच्या सुविधेसाठी केला.
बिलकुल बिलकुल.
जसं शेत होतं, म्हणजे शेतामध्ये बरेच आता आमच्या वडिलांचं वय होतं आणि आमचे काका आहेत, आमच्या शेताला लागून जिथे मंडप होतं ते आमच्या काकांचं शेत, त्याच्या बाजूला आमच्या दुसऱ्या भावांचं शेत आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो हो. बरोबर. हो हो.
तर तिथे मग जायला रस्ता नाही नव्हता, किंवा तिथे आमचे फारच जुने झाडं वगैरे होते, काडी कचरा होता.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे गावातल्याच लोकांना तिथे जायला भीती वाटत होती. आमचे अनंतराव जात होते दररोज तिथे, ते एकटे काम करत होते, भीती वाटत होती तिथे जाण्यासाठी, कारण काडी कचरा फार आला होता, कारण की तिथे आम्ही बाकीचे झाडं लावले होते वनौषधीसाठी.
असं असं. हा. वाढलेला होता. हम्म, हम्म.
आणि माझी इच्छा होती की चला आता आपण आपापल्या जागेकडे लक्ष करा. गावात पहिले सुरुवातीला विचार होता की गावाच्या आतमध्ये, मी म्हटलं नाही, कारण की माझं म्हणणं हे झालं की गावात जरी करायचे आहे, लोकांचे चार पारे फोडावेच लागतील आणि त्यांना बनवून द्यावं लागेल.
बरोबर. फोडावेच लागणार. हम्म, हम्म.
तर लोकांचे चार पारे फोडण्यापेक्षा आणि बनवून देण्यापेक्षा मी स्वतःचे चार पारे फोडतो आणि स्वतःचे चार पारे बनवतो, मी व्यवस्थित बनवतो, मी माझी सुविधा पाहतो.
हम्म.
तर मी माझ्या सुविधेनुसार तिकडचा कार्यक्रम केला.
हम्म.
तुम्ही शहरात जाऊन कार्यालय बुक कराल, तुम्हाला 50-50 रुपये द्यावेच लागतात. मी म्हटलं मग ते पैसे मी मंगल कार्यालय देण्यापेक्षा मी इथे टाकतो.
लागणार.
शहरात जाऊन लग्न करेल, बाकीचे कार्यक्रम घरी आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी सर्वांना धावपळ करून बस आणा, हे आणा, पॅक करा, हे करा, ते करा, एखादं भांडं विसरलं पुन्हा जाऊन आणा, हे करा, धावपळ होते.
बरोबर बरोबर.
इथे लग्न आहे, समोर जातं.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट काय आहे की मग वेळेचं थोडंसं बंधन आम्हाला नव्हतं का, गावातले लोक किंवा पाहुणे लोक त्यांना तिथे जाऊन मंडपात वाट पाहायची गरजच नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्यांना माहित आहे की इथून वरात निघाली आहे तेव्हा जायचं, नाही तर घरी बसून राहायचं.
बरोबर.
तर सगळ्यांनी तेच केलं. जेव्हा वरात निघाली इथून हळूहळू हळूहळू सगळे सोबत आले.
हम्म, हम्म. बरोबर.
शेत आम्ही आमच्या जसं आमचं चालू होतं, काय चालू होतं विचार की पावसाची शक्यता होती.
हो हो. वातावरणामुळे
पाऊस आला असता तर त्याला काय म्हणतात की शेतामध्ये लग्न असतं झालं, कारण चिखल झाला.
लक्ष झालं.
सगळे म्हणत होते, अरे आपली मेहनत वाया गेली. म्हटलं मेहनत वायाच नाही गेली, कारण की जे जे कारण होतं ते कारण पूर्ण झालं.
झालं.
समजा लग्न नसताना समजा मी म्हटलं असतं मी शेतावर काम करतो, मला इतकं सपोर्ट नसता भेटला.
नाही मिळाला.
आणि माझी स्वतःची इच्छाशक्ती इतकी राहिली नसती. लग्नाच्या निमित्ताने आमचं भरपूर कामं केली.
बरोबर.
शेतामधला रोड बनवला, जो आमचे भाऊ सांगितले, मी तर राहत नाही इथे, की पावसाळ्यामध्ये गुडघाभर चिखल होतो, ट्रॅक्टरही फसतात, आमची दुर्व्यवस्था होते.
हां. बरोबर.
तर जो पैसा बाहेर खर्च करायचा आहे तो पैसा म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त लागेल तरी चालेल, पण आमची सुविधा. आज आम्ही खुश आहोत, आमचं शेत बनलं. बाकी पाहुण्यांसाठी तर तो दोन चार एका दिवसाची गोष्ट, आमच्यासाठी आता दररोजची आहे.
हो हो. दररोजचे चालेल. आणि हेमंत भाऊ, आता हे तुमचं वैवाहिक जीवनामध्ये जसं आता एक प्रश्न विचारतो तुम्हाला, वहिनी या इंग्लिश बोलतात, याच्यात मग भाषेचा काही प्रॉब्लेम की म्हणजे त्यांना समजण्यात किंवा वहिनी मराठी बोलतात?
त्यांना विचारा.
अरे वा. अभिनंदन. त्या बोलतात. आणि हेमंत मग हे लग्नाला जे पाहुणे आले होते विदेशातले, यांना मग भाषेबद्दल वगैरे काहीच नाही, म्हणजे त्यांना ट्रान्सलेट करण्यात किंवा मग असं काही?
हा, बरेचदा काय होतं, भाषेपेक्षा हावभाव महत्वाचा.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हावभाव कळाले, लोक कळाले,
बरोबर आहे.
मॅनेज होतात. म्हणजे सर्वात म्हणजे महत्वाची गोष्ट ही होती की जे आमच्या एका मित्राचे मुली होत्या, छोट्या मुली,
छोटे मोठे. हा, बघितलं मी ते व्हिडिओ बघितलेला आहे.
ठीक आहे, जे बसून तुम्हाला दिसले, तर त्यांनी तर या भागामध्ये कधीच आले नाही आणि ते फार लहान आहेत, त्यांना मी फार लहानपणापासून ओळखतो.
हो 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 हो. आज समोर लहान. हा हा.
तर आम्ही इथे कधी 7:30 7:30ला पोहोचलो ना आम्ही. हो, आम्ही 7, 7:30ला इथे पोहोचलो नागपूरवरून.
हम्म, हम्म.
आणि मग ते गडचिरोलीला गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे आले आणि आमचं दुपारचं जेवण चालू होतं इथे पाठीमागे.
हम्म, हम्म. हा.
आणि आमच्या गावच्या जे लहान जे आमचे जे मुली आहेत शाळेतल्या, त्यांनी मला आवाज दिला.
हो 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 हो.
म्हटलं काय झालं? तर त्यांच्यासोबत त्यांची एक मुलगी होती.
हम्म.
आणि ते म्हणे की अरे म्हणे काका म्हणे यांना शाळेत घेऊन जाऊ.
हम्म, हम्म.
त्यांना विचारलं मग मुलीला, तुम्हाला जायचं आहे का? म्हणे हो. ठीक आहे. मग ती म्हणे अरे माझ्या बहिणीला विचारता, मी येते का म्हणे.
हम्म, हम्म.
आणि ती तयार झाली. मग त्या दोन लहान मुली आणि शाळेच्या जे मैत्रिणी शाळेत,
आपल्या शहरात, मराठी शहरात झालं.
तर त्यांना भाषा नाही माहीत, नाही आमच्या गावच्या मुलींना इंग्रजी माहीत, पण ते गेले आणि गेलेत आणि गेले, 2 तास थांबून आले.
बरोबर बरोबर. हो.
आम्ही तर कुठेतरी शेतावर गेलो होतो. मग फोन आला, अरे तू शाळेतून वापस आले. म्हटलं ठीक आहे पाठवून.
बरोबर.
तर ते गावच्या वातावरणामध्ये सर्व रमले, भाषेचाही प्रश्न आला नाही, काही नाही.
हम्म, हम्म.
जे आहे सर्वांनी जसं भेटलं तसं फार एन्जॉय केलं.
ओके. आपण हेमंत भाऊ आभारे यांची भेट घेण्याकरिता आलो होतो. खबर महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमामध्ये मी आणि हेमंत भाऊ यांनी चर्चा केली. चर्चेमध्ये भाऊंनी जे आहेत मनातील उत्तरं ते आपण जाणून घेतलो. आणि कालच्या ज्या बातमीपत्रात आपण लग्न बघितलं होतं भाऊंचा, आज अशी इच्छा झाली की भाऊंची आपण डायरेक्ट संपर्क करून माहिती घेऊन घ्यावं आणि माहिती घेतलेली आहे, खूप चांगलं वाटलं. आणि या खबर महाराष्ट्र विशेष कार्यक्रमात एकदा परत एकदा.